मला काय म्हणायचंय, बारीक जर अभ्यास केला, हे मार्गदर्शन जर तुम्ही घेतलं नसतं कदाचित तर आजच्या कंडिशनला प्लॉट आपला कटिंगच्या अवस्थेला गेला असता का?
फेलमध्ये नाही, नाही केला नसता. जवळपास फक्त 40% पाट कटिंग झाली असती आणि ते लोकल बाजारला झाली असती बा, लोकलला.
40% फळच लोकल बाजारावर. आता कुठल्या बाजाराला होईल
आता आशा आहे की जाईल बा चांगल्या रेटला, एक्सपोर्टसाठी जाईल.
एक्सपोर्ट? आणि किती टक्के होईल कटिंग आता वाटतंय?
90%. आणि आता असू द्या जे व्हायचं.
असू द्या, लेट का होईना थेट आहे, पण हे व्हिडिओ बघून आता बऱ्याच वेळा आम्हाला अजून एक मार्केटमध्ये जाणवतंय. आता आनंद सर बोलतो, बरेच शेतकरी म्हणतात साहेब आम्ही 2 वर्ष झालं तुमचा व्हिडिओ बघतो, साहेब 1.5 वर्ष झालं बघतोय, कोण म्हणतं 3 वर्ष झालं मी तुमचे बघतोय, कोण म्हणतं साहेब 3 महिने झालं, 2 महिने झालं, 1 महिना झालं, कोण म्हणतं मी कालच बघितला.
चालेल.
मी म्हणतो तुमचं कसं बघायचं तसं बघा, पण निर्णय घ्या. साहेब तुम्ही काय घेतला?
निर्णय व्हिडिओ पाहूनच निर्णय घेतला पण.
हा, कारण हे बघा शब्द दोन आहेत, दिशा आणि दशा. ठरलेली दिशा मिळाली दशा नाही, आणि दशा तुमची चालू असेल तर दिशा नाही मिळणार, कारण तुम्ही त्या मनस्थितीत गेलाय.
हो.
आणि तुम्हाला जर दिशा पाहिजे असेल तर वापरा बायो ऑरगॅनिकनी खूप छान टेक्नॉलॉजी बनवली, दिशा देणार, बरोबर आहे का?
हो.
कारण दिशा आणि दशा. आणि आपल्याला काय करायचंय, हे तुम्ही निर्णय घ्यायला वेळ लावू नका प्लीज, आमची विनंती, कारण तुमचे कष्ट वाया जाऊ नाही ही आमची तळमळ आहे.
विषयच नाही.
आणि तुम्ही आनंदी असताना, सुखी असताना, तुमचे प्लॉट सोन्यावर पिवळे असतील, आम्हाला अभिमान आहे. तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी गेलेला प्लॉट आलाय.
आलाय.
मला काय म्हणायचंय, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये, बरं का, आज एक बोलायसारखा विषय इथं, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये आहे, डॉक्टर म्हणतात ही कितीतरी तासाचं यांचं आयुष्य राहिलेलं आहे.
आयसीयू मध्ये होता, आयसीयू.
अशा अवस्थेतला पेशंट जो क्लिअर होऊन रनिंग मध्ये पाहिला येतोय, रनिंग मध्ये पाहिला म्हणतोय मी,
रनिंग.
हो.
म्हणजे शाळेत गेला आणि पास झाला, पास आला नाही
पास नाही झाला.
<laughs>
तो विद्यार्थी, तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं, जो आयसीयू मधला विद्यार्थी तो परीक्षेत पेन हातात धरायची पंचायत अशी वाटते, तो विद्यार्थी येतोय बिन, बसतोय बिन, पेपर लिहून पहिला नंबर आणतोय बी.
हो, पहिला नंबर.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा अनुभवाचा रिझल्टला घेऊन एक सल्ला संदेश काय देऊ शकाल?
मी असा सल्ला संदेश देऊ शकेल की बा इतर सोबत वापरत असताना वापरा बायो हे वापरणं फार आवश्यकच आहे, आवश्यक आहे.
आवश्यक.
इतर वापरा.
तुम्ही जर अजून ह्याच्या अगोदर जर 1-2 महिने असता,
एक महिना अगोदर, एक महिना बी सर, दोन तर जाऊ द्या, एक महिना अगोदर जर मी घेतला असता ना तर माझी कटिंग जवळपास आपलं दसऱ्याच्या वेळेस झाली असती.
हा,
झाली असती.
मला एक म्हणायचंय बघा, तुम्ही इथलेच एक जे सर होते त्यांना तुम्ही सांगितलं त्यांच्या शॉपला गेल्यावर, त्यांची पण निसवण चालू आहे आता 8,000 झाडाची, तर तुम्ही त्यांना ते प्लॉटवर आले माहित नाही मला काय तुमचं कसं कसं झालं, आलते का?
शॉपला आपले गॅरेज. हो, निसवण चालू आहे. हो. नाही आले ना ते, नाही आले ना ते अजून, वेळच कमी त्यांना.
हा, मग ते शॉपवर तुम्ही जाऊन सांगितलं की तुमची निसवण चालू आहे, बुंदा बारीक आहे, तर तुम्ही वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरा.
फक्त तिथलेच.
आणि त्यांनी चक्क आनंद सर 8,000 झाडाला ते मार्गदर्शन घेतलंय.
मी 8,000, 8,000ला.
घेतलंय.
मग मला काय म्हणायचं साहेब, ऐका, मी कॅमेऱ्या पुढे बोलतोय, आम्ही तुम्हाला जाहिरात करायला सांगितली होती,
हो, काल भेट झाली आमची त्यांची.
नाही नाही, बिलकुल नाही.
तुम्ही काय केली?
माझा मित्र आहे तो, आम्ही रोजची बैठक असते, पण मी आपण जो वापरा बायो घेतला त्याच्या आदल्या 8 एक दिवस आधी आमची मुलाखत झाली आणि त्याच्या तो म्हणे बाबा तुझी केळी कशी काय? म्हटलं यार यावर्षी माझी केळीचं काही खरं नाही. मग अचानक हे आपण वापरल्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा भेट झाली, मग फोटो दावला तर मी झालं कसं काय म्हणे, म्हटलं बा मी असं असं केलं, तुला वापरत असेल तर तू वापर. मी तुमचा नंबर त्यांना दिला, त्याच्यानंतर त्याने मला पण कॉल केला आणि डायरेक्ट तुम्हाला कॉल केला, तुम्ही आले. आणि मग तरी माझे 2-1 दिवस मोबाईल स्विच ऑफ होता, डिस्प्ले केल्यामुळे तो कारण होता. नंतर तुमची माझी भेट झाली नाही. मग ते काल मला भेटले तर म्हणे भाऊ मी घेतलेलं आहे म्हणे 8,000 बागाला मी घेतलेलं आहे, 40,000 काही तरी मेडी झालं म्हणे माझं.
ते आम्ही करतोय, जंगलाला आग लागली, चुचीत नेऊन चिमणी पाणी टाकते. ऐका, सगळ्या जंगलातले प्राणी म्हणतात अगं चिमणी तुझ्या चुचीतल्या पाण्याने काय ते जंगली विजन का? त्यावेळेस चिमणी त्या सगळ्या प्राण्यांना सांगते मला हे माहिती आहे की माझ्या चुचीतल्या पाण्याने ते जंगल विजणार नाही, पण ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल की ज्यावेळेस जंगलाला आग लागली होती त्यावेळेस कोण होतं का विझवणार?
तेव्हा
विझवणारात माझं नाव आलं तरी मी समाधानी आहे.
समाधानी.
त्यातले आम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचे मार्गदर्शक आहेत.
हो.
आम्हाला माहिती आहे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपाशी पोचू शकत नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही ते पाहू शकता घर बसल्या की आम्ही जे करतोय आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे खरं आहे. आणि हे खऱ्याला तुम्ही जर एक ही व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला ज्यावेळेस आमच्यातली सत्यता रिअलिटी जाणवण आवडन त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील, इतर ग्रुपवर नका शेअर करू, पण जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हे वापरा बायो ऑरगॅनिकचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. त्याचं कारण असं की तुमच्या एका त्या लिंकच्या शेअरमुळं काहीतरी शेतकरी कुठला तरी अडचणीत जो आहे त्याला तो आवडणार आहे विषय, आणि तो विषय वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारल्यामुळं तो शेतकरी वाचणार आहे आणि वाचल्यामुळं त्याला कुठतरी त्या शेतकऱ्याला एक जाणीव होणार आहे ह्या मार्केटमध्ये बी खरं कोणतरी आहे. कारण आज विषय असा झालाय की आम्ही तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अजिबात म्हणणार नाही, कारण आम्हाला त्या चॅनलवर पैसे नाही कमवायचे. आम्हाला काय करायचे, आज जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली कोणती की आज मला काय म्हणायचं आता ऐका, तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही काय काम करता मला सांगा. आज आपण
मी प्रायमरी शिक्षक आहे.
बरोबर आहे, शिक्षक आहेत तुम्ही.
हो. हो.
तुम्हाला आम्ही जे काय बोलतो, आम्ही तुम्हाला म्हणतो 34 कंटेन आहेत वगैरे वगैरे काय काय काही आम्ही समजा बोलतो. आता आम्ही काय बोलतो आणि इथं समजा काय दिसलं नाही साहेब, तुम्हाला खरं वाटत का? नाही बोलाय समजा आम्ही काय म्हणतो, आम्ही म्हणतो ते 34 कंटेन आहेत, त्यात लिहिलेले बी आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण आम्ही म्हणतो 34 कंटेन आहेत.
अशी वाटणार ना. खरं. हो. हो.
समजा आम्ही 34 नाही 50 बी कंटेन म्हणलो, 10 बी कंटेन म्हणलो, हे तर तुम्हाला काहीच दिसलं नाही,
काहीच दिसलं
काहीच दिसणार नाही.
हे तर तुम्ही उभं राहिले असते.
नाही. नाही, राहिलोच नसतो ना.
रिझल्टच आला नसता.
हा, म्हणजे आपल्याला एकच करायचे आपल्या शेतकरी मित्रांसाठी, जे आहे ते दावायचं, जे आहे ते बोलायचं. त्याचं कारण असं की आज जर आपण हे बोललो शकलो नाही तर आता ह्याच्यावर एक वेगळं बोलायसारखं बी काही नाही, कारण आज आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फक्त कोणी हटा नाही, मार्गदर्शक बी मार्केटमध्ये खूप फिरत आहेत, फक्त त्याच्यावर मी बी एक वेगळं बोलत नाही, कारण कोणी बी फिरा, आपण बुड घेऊन फिरा.
हो, खूप खूप आहे सर.
सर नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नमस्कार. रामेश्वर, माझं नाव रामेश्वर तुकडसिंग नायकडा, मुक्काम पोस्ट गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
ओके, आता आपण जी ह्या प्लॉटमध्ये उभा राहिलोय हा आपलं किती हजार बाग आहे आणि लागण तारीख किती आहे आणि किती बाय कितीवर लागण आहे ही?
3000 बाग आहे. नोव्हेंबर. 5 बाय 5.
5 बाय 5 वरती लागण आहे, नोव्हेंबर 2023 ची लागण.
23ची लागवड.
आणि आज तारीख किती आहे?
आजची आपली 10 ऑगस्ट 24.
10 ऑगस्ट 2024.
24.
ओके, तर ह्या प्लॉटला हिथनं पुढं आपण वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेणार आहे, पण ह्या प्लॉटला निसवण सुरू झालेली आहे.
हो,
एक तुमची किती नाही म्हणजे 200-250 झाडं वेन झालेली असेल,
300 400 400 400.
300-400 झालं.
जे काय असेल ते.
हो
तर ह्या 3000 झाडांना आपण 3 डोस देणार आहेत.
हो.
तर ह्या 3 डोस आणि काही स्प्रे आपण आतमधून देणार आहे गाडावरती आणि करप्यावरती वाढू नये म्हणून आतून. तर तुमची वैयक्तिक काय अपेक्षा की काय बदल झाले पाहिजेत आणि आत्ता काय प्रॉब्लेम वाटते?
निसवण लवकर झाली पाहिजे आणि वादा आणि शायनिंगमध्ये माल जायला पाहिजे, दुसरं काय.
बरोबर, वजन पण मिळालं पाहिजे.
हो
आणि आत्ता जर बघितलं तर वादा लांब नाही, 2 फणीत अंतर नाही, बुंदा पाहिजे असा नाही आणि प्लॉटने वय खाल्ले वाटते.
हो, शॉर्ट वाद आहे थोडा. हो हो.
बरोबर आहे का आनंद सर? हा, आणि करप्या खालनं वाढत चाललेला आहे, हे पण आपल्याला दिसते. तर आपण तुम्ही ज्या अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत तर त्या आपण येणाऱ्या दिवसात हार्वेस्टिंगला ह्या प्लॉटला येणार आहे आणि तुमच्या कितपत अपेक्षा इतरांचे प्लॉट, तुमचा प्लॉट आजच्या कंडिशनला काय आहे प्लॉट आणि हे वापरल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये झालेले बदल ह्याच्यातली सगळी रिअलिटी क्वालिटी आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना जसं आहे तसं व्हिडिओच्या स्वरूपातून दावायचे. आज आपण पूर्वावस्थेचा व्हिडिओ घेतोय. ह्या कोपऱ्यावरती झाडं थोडीशी तुटाळे झाल्यात म्हणून इथं उभा राहिले. तुमच्या पलीकडे ती पोल आहे, हा खांबाची लाईन आहे, बरोबर.
हम्म.
आणि सर जे उभं राहिले तिकडे बघा आता खांबाची लाईन, पहिलं झाड, दुसरं झाड, तिसऱ्या झाडाच्या समोर सर उभा आहेत आणि इथं 2 झाडं बारकीत, इथं आपण उभा आहेत मधल्या साईडला आणि तुमच्या खाली तिथं कॉक आहे, पाहिजे तर पुढे येऊन बघा, इथं हळूच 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 दगड आहे तिथं, इथं कॉक आहे, म्हणजे ड्रिपचा कमी जास्त करायचं दिसला कॉक बारीक त्या गावतात कॉक आहे.
हम्म.
आणि आपल्याला येणाऱ्या दिवसात ह्याच ठिकाणी व्हिडिओ घेऊन आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचा आहे की ह्याच्यात होणारे बदल. तत्पूर्वी आपण आहे असा कॅमेरा आपण आतमधून पण फिरू की आतमध्ये साईज कशी पडली, एन कशी झाली, करप्या काय म्हणतोय, कारण हा झाले आपल्याला लोकेशन फिक्स, पण आतमध्ये आज प्लॉटची काय कंडिशन आहे.
हो,
आणि मी म्हणतो तुम्ही शेवट का ना पण थेट आहे, तुम्ही निर्णय आज तुमचा काय आहे की साहेब मला काय खर्च आहे ते मी करतो, पण साहेब मला प्लॉट चांगला आला पाहिजे.
बस एवढंच पाहिजे आपल्याला. करतो. होय.
शब्द तुमचा आहे, माझा नाही. आता शब्द तुमचा पूर्ण आम्ही करणार नाही, त्या टेक्नॉलॉजी ताकद आहे, आम्ही निमित्त आहेत सगळे. आनंद सर, निमित्त मात्र. मिठाचं काम काय आहे?
चवच आमचं काम एवढंच आहे, मिठाई एवढं.
चव आणून देणे.
ते काम कसं आहे आपण येणार दिवसात दावून देऊ. ओके, दिलेल्या माहितीबद्दल आभार आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव रामेश्वर तुकडसिंग नाईक, मुक्काम पोस्ट गोद्री, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
आपण तुमचे बंधू असताना ह्या ठिकाणी उभा राहिलेले असताना आनंद सर, मी, आपले घोगरे सर वगैरे सगळे असताना आपण इथे एक व्हिडिओ काढला होता पूर्वावस्थेचा.
हो, काढला होता ना.
सर. बरोबर आहे. आणि तो 10 ऑगस्ट 2024ला होता बहुतेक.
24ला काढला.
10 ऑगस्टच होती, 10 किंवा 11 जी काय असेल त्या व्हिडिओमध्ये उल्लेख असेल, आपल्याकडून चुकलं तरी, कारण आपण प्रत्येक वेळेस तारखेचा उल्लेख करतो. आज तारीख किती बरं?
आजची 14/9.
14/9/2000 म्हणजे 14 सप्टेंबर म्हणून आपण.
24. 14 सप्टेंबर 2024.
24. तर आपण ह्या प्लॉटचा पूर्ण अवस्था पूर्वावस्थेत शूटिंग काढली होती, पूर्ण अगदी कॅमेरा फिरून पलीकड साईडला पळाटी, तुमचे पोल वगैरे, आणि तसंच परत कॅमेरा फिरून कॅमेऱ्याच्या उजव्या साईडला पण पोल आहे आणि तुमचा रोड आहे येणार जाणार.
पोल.
मला काय म्हणायचं, ही खाली टी वगैरे आणि पलीकड पोल. आता तुम्ही ह्या प्लॉटसाठी एकच डोस वापरला
एकच डोस, हो.
आणि कुठतरी निसवणला सुरुवात झाली, एक 10-15 जी काही टक्के झाली असेल.
10%, 10%
हा, तर तुमची त्यावेळेस एक अपेक्षा होती, साहेब मी तुमचं मार्गदर्शन घेतो पण मला काय झालं पाहिजे?
मला फायदा झाला पाहिजे, निसवण 100% झाली पाहिजे.
बरोबर. निसवण फास्ट झाली पाहिजे, वादीत फणीत अंतर पडलं पाहिजे.
हा, वादा व्यवस्थित पाहिजे आणि चकाकी राहिला पाहिजे मालाला.
हा, मला काय म्हणायचं, आता एकच डोस सोडलाय ना, थोडक्यात एक महिना आणि थोडक्यात 4 दिवस झाले, 4 किंवा 5 जे काय असते ते पहिल्या व्हिडिओनुसार निघते.
4 दिवस.
पण मग आता तुम्ही हे घेतलेलं मार्गदर्शन, घेतलेले स्प्रे वापरा बायो ऑर्गॅनिकचे, तुम्हाला काय जाणवते आपल्या प्लॉटमध्ये?
मी वापरल्यानंतर लगेच 8च दिवसानंतर जवळ स्पीडमध्ये निसवण सुरू झाली आणि या पांढऱ्यामुळे एकदम व्हाईट होऊन गेले जमीन.
बरं बरं बरं.
त्याने जे काही असेल जमिनीत ते पडलेलं ते उचलायला सुरुवात केली आणि विघटनाला सुरुवात झाली आणि नंतर निसवण एकदम 20 दिवसात आपली 95%च्या जवळपास निसवण झालेली.
उचलाय सुरुवात, विघटनाला सुरुवात झाली, कळलं तुम्हाला. हा, 20 दिवसात म्हणजे जे निसवण व्हायला जे आपण मार्केटमधलं काय काय आणून वापरतो, तर त्या ठिकाणी पण आपलं वापरा बायो ऑर्गॅनिकचं कार्य चालतंय, हे जे साक्षीदार तुम्हीच.
हो. का चालतंय. हो, मी आहे.
कारण विषय असा होता, तुम्हाला एक भीती होती, म्हणजे आता आपण आतमध्ये थोडंसं फिरून घेऊ की सगळ्यात बारीक विचार केला तर बुंदा घडाचा म्हणजे केळीचा बारीक आहे आणि गड पडत होते एवढे एवढे, बरोबर आहे नाही?
बारीक आहे, लहान लहान होते मी. हो,
आणि जर बारीक बघितलं तर जे तुमचे पहिलेतले गड पडलेले आहेत ते बारीकच आहेत आता पण.
बारीक आहे, आता पण बारीक आहे ते.
हा, पण त्याच्यानंतर जी निसवण झालेली ती कशी झालेली?
ती निसवण वादा चांगला आला, दोन पणीतलं अंतर बी चांगलं आलं त्याच्यातून आणि क्वालिटी आली.
आणि जे पहिली पण निसवण झालेली त्याला पण साईज मिळाली, भेटली का नाही?
साईज पण मिळाली त्याला, त्याच्यानंतर जे काही आले ते
बरोबर आहे का नाही?
पण त्याच्यात इम्प्रुव्हमेंट तर होत असेल ना.
100% आले. हो,
मला काय म्हणायचंय, बारीक जर अभ्यास केला, हे मार्गदर्शन जर तुम्ही घेतलं नसतं कदाचित तर आजच्या कंडिशनला प्लॉट आपला कटिंगच्या अवस्थेला गेला असता का?
फेलमध्ये नाही, नाही केला नसता. जवळपास फक्त 40% पाट कटिंग झाली असती आणि ते लोकल बाजारला झाली असती बा, लोकलला.
40% फळच लोकल बाजारावर. आता कुठल्या बाजाराला होईल
आता आशा आहे की जाईल बा चांगल्या रेटला, एक्सपोर्टसाठी जाईल.
एक्सपोर्ट? आणि किती टक्के होईल कटिंग आता वाटतंय?
90%.
किती टक्क्यांनी वाढ झाली?
45% वाढ होऊन जाते आपल्या.
मी म्हणतो तुम्ही 40% कटिंग झाली असती, आता तुम्ही 90 म्हणताय, मी म्हणतो 80% पकडा.
90 म्हणजे हो,
पण तुम्ही सोडून देणारा प्लॉट जर हातात येतोय आणि लोकल द्यायचा एक्सपोर्ट होतोय, तर ह्याच्यापासून टेक्नॉलॉजी अजून काय भारी पाहिजे,
काय भारी आहे, व्यवस्थित आहे सर.
है का नाही?
हो.
म्हणजे आपण हा व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश आपला हा आहे की आज आपण लोकेशन घेतोय, आपण पलीकडून पण एक व्हिडिओ काढला, तिथं पण काढणार आहे की आपल्याला आपल्या शेतकरी मित्रांना एक दिशा द्यायची सर.
हो,
मला एक जाणवतंय भगत सर की हे आम्ही मार्गदर्शन देत असताना ह्या वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारणारे जे आहेत हे क्वालिफाईड आणि अभ्यासू अनुभवी शेतकरी ह्या वापरा बायोऑर्गॅनिकला स्वीकारतात.
स्वीकार.
कारण त्याच्यावरती जे काही कंटेंटचं मेन्शन केलेलं आहे, जे काही क्वालिटी आहे, जे काही त्याचं सगळं जे खासियत आहे ते फक्त एक क्वालिटीच्याच लोकांना लक्ष देतात ते.
हो,
आणि क्वालिटी शेतकरी जे आहेत ते ते अभ्यासू आणि अनुभवी आहेत. कारण बाळाच पाय पाळण्यात ह्या जशा म्हणी आहेत तशा म्हणीप्रमाणे प्रत्येक शेतकरी अनुभवी आहे, चांगले आणि वाईट अनुभव प्रत्येकाकडे आहेत.
ते लगेच. हो,
तर मला काय म्हणायचं, हे घेताना तुमच्या पण शंका होत्या, जरी तुम्ही अभ्यासू असले तरी पहिल्या दिवशी शंका होती, पण आज काय वाटतंय?
आज तर मला काही शंका नाही आहे.
पण मला एक म्हणायचंय बघा, तुम्ही इथलेच एक जे सर होते त्यांना तुम्ही सांगितलं त्यांच्या शॉपला गेल्यावर त्यांची पण निसवण चालू आहे आता 8,000 झाडाची, तर तुम्ही त्यांना ते प्लॉटवर आले माहित नाही मला काय तुमचं कसं कसं झालं, आलते का?
शॉपला आपले गॅरेज. हो, निसवण चालू आहे. हो, नाही आले ना ते, नाही आले ना ते अजून, वेळच कमी त्यांना.
हा, मग ते शॉपवर तुम्ही जाऊन सांगितलं की तुमची निसवण चालू आहे, बुंदा बारीक आहे, तर तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन वापरा.
फक्त तिथलेच
आणि त्यांनी चक्क आनंद सर 8,000 झाडाला ते मार्गदर्शन घेतलंय.
मी 8,000 8,000.
घेतलंय.
मग मला काय म्हणायचं साहेब, ऐका, मी कॅमेऱ्या पुढे बोलतोय, आम्ही तुम्हाला जाहिरात करायला सांगितली होती,
हो, काल भेट झाली आमची त्यांची. नाही नाही, बिलकुल नाही.
मग तुम्ही काय केली?
माझा मित्र आहे तो, आम्ही रोजची बैठक असते, पण मी आपण जो वापरा बायो घेतला त्याच्या आदल्या 8 एक दिवसाआधी आमची मुलाखत झाली आणि त्याच्या तो म्हणे बाबा तुझी केळी कशी काय? म्हटलं यार यावर्षी माझी केळीचं काही खरं नाही. मग अचानक हे आपण वापरल्यानंतर 8 दिवसांनी पुन्हा भेट झाली, मग फोटो दावला, तर मी झालं कसं काय म्हणे, म्हटलं बा मी असं असं केलं, तुला वापरत असेल तर तू वापर.
मी तुमचा नंबर त्यांना दिला. त्याच्यानंतर त्याने मला पण कॉल केला आणि डायरेक्ट तुम्हाला कॉल केला, तुम्ही आले. मग ते काल मला भेटले तर म्हणे भाऊ मी घेतलेलं आहे म्हणे 8,000 बागाला मी घेतलेलं आहे, 40,000 काही तरी झालं म्हणे माझं.
म्हणजे मला काय म्हणायचं बघा, एक मी नाही त्या गोष्टीवर का चर्चा करीत असतो, तुम्ही का जाहिरात केली असा शब्द आहे माझा, पण तुम्ही का केली तर ती इथं आपुलकी आली, तुम्हाला रिझल्ट दिसला, तुम्हाला रिझल्ट नसता दिसला.
मला हां, मला रिझल्ट दिसला. हो.
आणि कदाचित इथं उलट पण होऊ शकतं की तुमचा तोच मित्र शॉपवाला जर कुठनं तरी व्हिडिओ बघून आणि आपलं वापरा बायो ऑरगॅनिकचं मार्गदर्शन घेण्याचा प्रयत्न केला आणि तिथं तुमची भेट झाली आणि तुम्ही जर वापरून तुम्हाला रिझल्ट नाही भेटला तर तिथं ही पण चर्चा होऊ शकते, कशाला नादी लागलाय बघा आता तारा कशाला केलाय फोन, नका उचलू त्यांचा फोन, नका बोलू त्यांना.
हो, असं होत.
पण इथं चर्चा काय झाली हा, तुम्ही त्यांना सांगितले,
मी सांगितलं आणि मला रिझल्ट आला, मी सांगितलं की
हा मग ह्याचा विषय असा आहे, आता माझी काही शेतकरी केळी क्षेत्रातले असतील किंवा आमचे जे पण तुम्ही व्हिडिओ बघता, तुम्हाला एक कळकळीची विनंती, आम्ही ही जी काय चाललेलं आहे खूप कठीण खडतर प्रवासातनं आम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचे मार्गदर्शक शेतकऱ्यासाठी फिरतोय. आज सकाळी कुठं होतो आनंद सरांना माहिती, मला माहिती, भगत सरांना माहिती, तुम्हाला लाईव्ह लोकेशन आम्ही शेअर करतोय.
हो.
इतक्यापर्यंत आम्ही दिवसात किती फिरतोय ह्याचे आकडे सुद्धा सांगत नाहीत. आम्हाला ती बसायची जागा सुद्धा बसायला नको वाटते, एवढं त्या सीटावर आमचे प्रॉब्लेम आहेत. आणि आमचे ते दुखणे आम्ही कोणाला का सांगत नाही, त्याचं कारण असं आहे, शेतकरी मित्रांना आम्हाला एकच विनंती करायची, आम्ही सर्व करू शकत नाही. म्हणजे जंगलाला ज्यावेळेस आग लागते त्यावेळेस चिमणी त्याच्यामध्ये जाऊन चुस्तीने पाणी टाकते, जंगल नाही युजू शकत, हे आम्हाला माहिती. चिमणी एवढं पण आमचं कार्य नाही. जे काय आपले शेतकरी मित्र आहेत केळी क्षेत्रातले, तुम्हाला सर्वांना आमची एक कळकळीची विनंती कोणती आहे की आम्ही हे व्हिडिओ काढण्यापाठीमागचा आमचा एक उद्देश आहे आणि आमच्या वापरा बायो ऑरगॅनिकचा प्रत्येकाचा खर्च कष्ट करून ज्यावेळेस पीक हाताला लागत नाहीत आणि शेतकरी हवाल दिला होतो इकडून तिकडून उचका पाचका केलेला, हा ज्यावेळेस हाती लागत नाही आणि खरा माणूस कष्ट करणारा माणूस लबाड होतो आणि त्याला हरवणारे आपणच आहेत.
न.
बरोबर.
कारण आजचं एक उदाहरण आहे, आम्ही ज्या ठिकाणी आज मार्गदर्शन द्यायला गेलतो त्यांच्या शेजारी त्यांचा शेजारी आला, अगदी आम्ही असंच पूर्वावस्थेचा आपला काल असा व्हिडिओ काढतोय आणि हा सगळा व्हिडिओ का झाल्यानंतर परत आम्हाला विचारतात तुम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचे मार्गदर्शक.
हां. हां.
म्हणलं मग आत्ता कसाच व्हिडिओ झाला?
व्हिडिओ झाला.
अहो म्हणलं ते मार्गदर्शन मी वापरलं आणि एक नंबर रिझल्ट आहे.
हा,
मग म्हणलं तुम्ही ह्यांना का नाही सांगितलं? आता मी ह्याच्यावर जास्त बोलत नाही पुढं, नाही बोलायचंच नाही पुढं, बोला.
नाही म्हणजे ऍक्च्युली एक मिनिट मी सांगतो का की आता तुम्ही जे एवढं पोटतिडकीनं जे सांगताय याचं कारण आता इथे सरच सांगतील की सर ज्यावेळेस आपण 10-11 तारखेला बागेत आलो होतो इथे, त्यावेळेसची स्थिती मला सांगा तुम्ही की कसं आपल्याला त्यावेळेस कसं वाटत होतं बागेत खरं रिअल मध्ये?
त्यावेळेस माझ्या भागात करपा बी होता आणि निसवण व्यवस्थित होत नव्हती,
हा, होत नव्हती. शिवाय काय होतं, सगळं विस्कळीत होतं, असं वाटत नव्हतं की बागेत आहे की नाही.
विस्कळीत डिस्टर्ब झालेलं होतं मी. पण शेवटी सरांना तीन
आणि डिस्टर्ब होऊन सुद्धा तुमची इतक्यापर्यंत स्थिती होती, मनस्थिती खराब सर, मी खरं सांगतो.
हो.
म्हणजे आता तुम्ही जे बोलले की कष्ट करतोय आपण, पण आता ते एवढं उभं राहायला काही तुम्ही असंच नाही झालं ना ते, त्याच्यासाठी कष्टच घेतले ना.
नाही नाही, कष्टच घेतलेले.
पण एवढं करून सुद्धा तिथे काय झालं होतं की आपल्याला बरं का सर पाहिजे तसे तिथे आउटपुट नव्हते ना, आपली पण इच्छा तिथे मन लागत नव्हतं बागेत, बरोबर आहे ना.
हो.
आता मन रमत
आणि आज फक्त एकच महिना झाला, एक महिना 3, 4, 5 दिवस झाले, पण
एकच डोस
एकच डोस
स्थिती कशी आहे बागेची ते तुम्ही सांगू शकता, आहे की नाही?
स्थिती चांगली आहे सर,
आहे की नाही?
मला काय म्हणायचंय बरं का, मी जे काय सांगतोय ह्याचा विषय असा एक वेगळा, मला भरकटून द्यायचा नाही.
रिझल्ट चांगला आहे निघाल आला.
विषय असा आहे की आम्ही करतोय, जंगलाला आग लागली, चुचीत नेऊन चिमणी पाणी टाकते. ऐका, सगळ्या जंगलातले प्राणी म्हणतात अगं चिमणी तुझ्या चुचीतल्या पाण्याने काय ते जंगली विजन का? त्यावेळेस चिमणी त्या सगळ्या प्राण्यांना सांगते मला हे माहिती आहे की माझ्या चुचीतल्या पाण्याने ते जंगल विजणार नाही. पण ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल की ज्यावेळेस जंगलाला आग लागली होती त्यावेळेस कोण होतं का विजवणार, ते
तेव्हा
कोणी
विजवणारात माझं नाव आलं तरी मी समाधानी आहे.
समाधानी आहे.
समाज आम्ही
त्यातले आम्ही वापरा बायो ऑरगॅनिकचे मार्गदर्शक आहेत.
हो.
आम्हाला माहिती आहे आम्ही सगळ्या शेतकऱ्यांपाशी पोचू शकत नाही, आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करू शकत नाही, पण त्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुमच्या मोबाईलमधून तुम्ही ते पाहू शकता घर बसल्या की आम्ही जे करतोय आपल्या शेतकरी मित्रांसाठी हे खरं आहे. आणि हे खऱ्याला तुम्ही जर एक ही व्हिडिओ पाहता पाहता तुम्हाला ज्यावेळेस आमच्यातली सत्यता रिअलिटी जाणवण आवडन त्यावेळेस तुमच्या मोबाईलमध्ये जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील, इतर ग्रुपवर नका शेअर करू, पण जेवढे काही शेतकरी ग्रुप असतील त्या ग्रुपवरती हे वापरा बायो ऑरगॅनिकचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुम्ही शेअर करा. त्याचं कारण असं की तुमच्या एका त्या लिंकच्या शेअरमुळं काहीतरी शेतकरी कुठला तरी अडचणीत जो आहे त्याला तो आवडणार आहे विषय, आणि तो विषय वापरा बायो ऑरगॅनिकला स्वीकारल्यामुळं तो शेतकरी वाचणार आहे आणि वाचल्यामुळं त्याला कुठतरी त्या शेतकऱ्याला एक जाणीव होणार आहे ह्या मार्केटमध्ये बी खरं कोणतरी आहे. कारण आज विषय असा झाला आहे की आम्ही तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा अजिबात म्हणणार नाही, कारण आम्हाला त्या चॅनलवर पैसे नाही कमवायचे.
हो.
आम्हाला काय करायचे, आज जी शेतकऱ्याची परिस्थिती झालेली कोणती की आज मला काय म्हणायचं आता ऐका, तुम्ही क्वालिफाईड आहेत, तुम्ही काय काम करता मला सांगा. आज आपण ओपन करू, बरोबर आहे, शिक्षक आहेत तुम्ही.
मी प्रायमरी शिक्षक आहे सर. हो. हो.
तुम्हाला आम्ही जे काय बोलतो, आम्ही तुम्हाला म्हणतो 34 कंटेन आहेत वगैरे वगैरे काय काय काही आम्ही समजा बोलतो. आता आम्ही काय बोलतो आणि इथं समजा काय दिसलं नाही साहेब, तुम्हाला खरं वाटेल का? नाही बोलाय समजा आम्ही काय म्हणतो, आम्ही म्हणतो
वाटणार ना. खरं.
हा,
ते 34 कंटेन आहेत, त्यात लिहिलेले बी आहेत, तो पार्टी वेगळा आहे, पण आम्ही म्हणतो 34 कंटेन आहेत.
हो. हो.
समजा आम्ही 34 नाही 50 बी कंटेन म्हणलो, 10 बी कंटेन म्हणलो, हे तर तुम्हाला काहीच दिसलं नाही,
काहीच दिसणार
काहीच दिसणार नाही.
हे तर तुम्ही उभं राहिले असते.
नाही. नाही, आलोच नसतो ना, रिझल्टच आला नसता.
म्हणजे आपल्याला एकच करायचंय आपल्या शेतकरी मित्रांसाठी, जे आहे ते दावायचं, जे आहे ते बोलायचं. त्याचं कारण असं की आज जर आपण हे बोललो शकलो नाही तर आता ह्याच्यावर एक वेगळं बोलायसारखं बी काही नाही, कारण आज आपल्याला हे करणं गरजेचं आहे. ह्या ठिकाणी फक्त कोणी हटा नाही, मार्गदर्शक बी मार्केटमध्ये खूप फिरत आहेत, फक्त त्याच्यावर मी बी एक वेगळं बोलत नाही, कारण कोणी बी फिरा आपण बुड घेऊन फिरा.
हो. खूप आहे सर.
शिवाय सर आपली वापरा बायो ऑरगॅनिक टेक्नॉलॉजी जी आहे ही वापरायला कसं आहे सर तुम्हाला, म्हणजे यूज करताना काही कठीण असं वाटतं का?
हा
काही काही कठीण नाही वाटत सर,
काही त्याच्यामध्ये
ताक, दूध, गोमूत्र, तांदळाची पेज,
काहीच नाही, काही
काही विजट ठेवा,
12 61 13 40 13 टाका, मिक्स करा, रातभर भिजाय टाका, मग सोडा, काय आहे का?
नाही, काही नाही. वॉटर सोल्युबल आपण त्याच्यासोबत काहीच नाही, फक्त पाण्यात टाका आणि सोडा.
फक्त पाण्यात टाका, ड्रीपने सोडून द्या, बरोबर ना?
बरं ऐका, हे आपलं वापरा बायोऑर्गॅनिकचा जमिनीतनं एक डोस दिल्यानंतर तुम्ही ह्याला आतापर्यंत वापरा बायो ऑरगॅनिक सोडून इतर वॉटर सोलेबलचे किती डोस झाले?
हो.
किती डोस
वॉटर सोल्युबलचं फक्त एकच दिलं होतं सर मी.
कोणता?
13-13-40-13. हो.
ओके, म्हणजे तुमचा एकच डोस झालाय.
एकच.
हजारी किती सोडलं तुम्ही ते?
हजारी 5 किलो सोडलं होतं ते.
हा, म्हणजे एकच डोस झालाय.
हो.
आणि आता तुम्ही कॅल्शियम बोरॉन काहीतरी आणले,
कॅल्शियम नायट्रेट आणलंय.
काय ते
बरोबर आहे का नाही?
हो.
म्हणजे जे आहे ते आपण काय बोलतोय, आपल्याला सत्य दावायचे. तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी गेलेला प्लॉट आलाय, मला काय म्हणायचंय, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये बरं का, आज एक बोलायसारखा विषय इथं, जो पेशंट दवाखान्यात आयसीयू मध्ये आहे, डॉक्टर म्हणतात ही कितीतरी तासाचं ह्यांचं आयुष्य राहिलेलं आहे.
आलाय. आयसीयू मध्ये होता, आयसीयू.
अशा अवस्थेतला पेशंट जो क्लिअर होऊन रनिंग मध्ये पाहिला येतोय, रनिंग मध्ये पाहिला म्हणतोय मी,
रनिंग.
हो,
म्हणजे शाळेत गेला आणि पास झाला, पास झाला नाही तो विद्यार्थी, तुमच्या भाषेत बोलायचं म्हणलं, जो आयसीयू मधला विद्यार्थी तो परीक्षेत पेन हातात धरायची पंचायत अशी वाटते,
पास नाही झाला.
हो,
तो विद्यार्थी येतोय बिन बसतोय बिन पेपर लिहून पहिला नंबर आणतोय बी.
पहिला नंबर.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी एक आपुलकीचा अनुभवाचा रिझल्टला घेऊन एक सल्ला संदेश काय देऊ शकाल?
मी असा सल्ला संदेश देऊ शकेल की बा इतर सोबत वापरत असताना वापरा बायो हे वापरणं फार आवश्यकच आहे, आवश्यक आहे.
आवश्यक
इतर वापरा.
तुम्ही जर अजून ह्याच्या अगोदर जर 1-2 महिने असतात,
एक महिना अगोदर, एक महिना बी सर, दोन तर जाऊ द्या, एक महिना अगोदर जर मी घेतला असतं ना तर माझी कटिंग जवळपास आपलं दसऱ्याच्या वेळेस झाली असती.
हा
झाली असती.
पण आता असू द्या जे व्हायचं.
असू द्या, लेट का व्हायना थेट आहे, पण हे व्हिडिओ बघून आता बऱ्याच वेळा आम्हाला अजून एक मार्केटमध्ये जाणवतंय, आता आनंद सर बोलतो, बरेच शेतकरी म्हणतात साहेब आम्ही 2 वर्ष झालं तुमचा व्हिडिओ बघतो, साहेब 1.5 वर्ष झालं बघतोय, कोण म्हणतं 3 वर्ष झालं मी तुमचे बघतोय, कोण म्हणतं साहेब 3 महिने झालं, 2 महिने झालं, 1 महिना झालं, कोण म्हणतं मी कालच बघितला.
चालेल,
मी म्हणतो तुमचं कसं बघायचं तसं बघा, पण निर्णय घ्या. साहेब तुम्ही काय घेतला?
निर्णय व्हिडिओ पाहूनच निर्णय घेतला पण.
हा, कारण हे बघा शब्द दोन आहेत, दिशा आणि दशा. ठरलेली दिशा मिळाली दशा नाही, आणि दशा तुमची चालू असेल तर दिशा नाही मिळणार, कारण तुम्ही त्या मनस्थितीत गेलाय.
हो.
आणि तुम्हाला जर दिशा पाहिजे असेल तर वापरा बायो ऑरगॅनिकनी खूप छान टेक्नॉलॉजी बनवली, दिशा देणार, बरोबर आहे का?
बिलकुल
हो.
कारण दिशा आणि दशा, आणि आपल्याला काय करायचंय हे तुम्ही निर्णय घ्यायला वेळ लावू नका प्लीज, आमची विनंती, कारण तुमचे कष्ट वाया जाऊ नाही ही आमची तळमळ आहे.
विषयच नाही,
आणि तुम्ही आनंदी असताना, सुखी असताना, तुमचे प्लॉट सोन्यावर पिवळे असतील, आम्हाला अभिमान आहे, आम्हाला दुःख कधीच होणार नाही.
नाही नाही.
आम्हाला पण वाटतं आमचं मार्गदर्शन न वापरतो सुद्धा जे शेतकरी अनुभवित त्याचा पण आम्हाला अभिमान आहे. पण आम्हाला एक त्या शेतकऱ्यांकडून पण एक अपेक्षा आहे की आम्ही अशा शेतकऱ्यांकडे जातो त्यावेळेस पण ते शेतकरी त्यांच्यातली काही खुबी सांगत नाही. आज थोडं ती बी ओपन करतो, कारण मला काय म्हणायचं हे का, दिव्याने दिवा लावला ज्ञान आणि ज्ञान थोडक्यात सगळीकडे प्रकाश पडन. आम्ही जरी आमचं ज्ञान हे अगदी कॅमेऱ्याच्या पुढे बोलत असेल तरी आपल्यातले काही शेतकरी ज्ञानी गुणी आहेत, त्या शेतकऱ्यांनी पण आपापलं ज्ञान थोडंसं प्रेझेंट करावं. त्याचं कारण असं, तुमच्यामुळे कोणाच तरी प्राण वाचत असतील, कष्ट त्यांचे खर्च त्यांना दिशा भेटत असेल 100% केलं पाहिजे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून, कॅमेरा धरलेल्या समाधान भगत सरांकडून आणि आमच्या शिरूरवरून आलेल्या आनंद कुमार सुरवडे सरांकडून तुम्ही दिलेल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी जसं घडलं तसं सांगितलं, त्याबद्दल तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद. हो.